नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोली अवकानेली अठराशे क्विंटल किमान दर आहे अकरा हजार कमाल दर आहे चौदा हजार सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड आवकलेली पाचशे क्विंटल किमान दरा आहे अकरा हजार पाचशे पंचवीस कमाल दर आहे चौदा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे तेरा हजार आठशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड जिल्हा वाशिम आवाखाली चौदाशे ऐंशी क्विंटल किमान दर आहे दहा हजार सातशे पन्नास कमाल दर आहे तेरा हजार तीनशे सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवाखालेली एकशे सहासष्ट क्विंटल किमान दर आहे अठरा हजार कमाल दर आहे तेवीस हजार सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये